नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे सद्यस्थितीला रांजणगावखुरी दर्गा येथील हजरत शाह सिकंदरबाबा यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि या यात्रेला सुरुवात अगदी आनंदात झालेली आहे आणि प्रसन्नमय वातावरण आहे. खूप दुरून दुरून लोक येतात, परंतु थोडा एक अनुचित प्रकार काल घडला, त्या संदर्भात मी या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती म्हणून माहिती देत आहे. माझा उद्देश फक्त एकच आहे की या माध्यमातून सर्व येणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी आणि कशा पद्धतीने असा अनुचित प्रकार घडतो आणि तो घडण्यापासून आपण स्वतःला रोखू शकतो, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. यामध्ये माझा कुठलाही उद्देश नाही की स्थानिक प्रशासनाने काय करायला पाहिजे, पोलीस प्रशासनाने काय करायला पाहिजे. आता ते काय करतात काय नाही करतात तो त्यांचा त्यांचा प्रश्न, आणि ते ते या व्हिडिओ हा व्हिडिओ जर ते सुद्धा बघून घेत असतील तर ते सुद्धा समजून घेतील की आता काय बदल करायला पाहिजे काय नाही, तो त्यांचा भाग असो. मित्रांनो, काल दर्गा येथे सायंकाळच्या वेळेला जवळपास सात साडेसातच्या वेळेला दर्शनासाठी गेलो असता मी स्वतः समोर उप उपस्थित होतो, रांगेत होतो. माझ्यासमोर माझे मिसेस, माझ्या दोन ताई होतात ताई होत्या आणि त्याचबरोबर समोर काही गावातील काही महिला मंडळ होते, पुरुष वगैरे पण काही होतात. परंतु अशा गडबडीमध्ये त्या ठिकाणी काय अनुचित प्रकार घडला, एक महिला गावातीलच, आता नाव सांगणं योग्य नाही किंवा नावाचा उच्चार करीत राहून कोणालाही आपल्याला ब एक प्रकारे म्हणजे सांगायचं नाही थोडक्यात काय घडलं कसं, तर ती महिला होती आणि त्या महिलेच्या सोबत असं घडलं की त्या महिलेचे मंगळसूत्र आणि अजून काहीतरी दागदागिने ब होते आणि ते तोडण्याचा प्रकार झाला आणि त्याच्यातून काही दागदागिने हे तोडण्यामध्ये चोर यशस्वी झाले. आणि जवळपास मी आज त्यांच्यासोबत चर्चा पण केली, त्यांचा कॉलही आला होता. तीन ते साडेतीन ग्रॅम सोनं जवळपास त्यांचं काल गेलेलं आहे आणि म्हणजे आताच्या सध्याच्या हिशोबानं विचार केला तर तीस पस्तीस हजार रुपयाचं नुकसान तर सहज त्यांनी झेललेलं आहे. पण हा प्रकार अनुचित कस कसा घडला ते एकदा मी तुम्हाला सांगतो. मला जेवढं अनुभवायला आलं, जेवढं मी बघितलं आणि नंतर माझ्या पण लक्षात आलं, मी घरी आल्यानंतर माझ्या मिसेसचं सुद्धा त्या ठिकाणी जे काही मंगळसूत्र जे होतं तर त्यालासुद्धा चोरण्याचा प्रकार केला हे पण लक्षात आलं. पण म्हणजे तिचं अवधान चांगलं होतं म्हणून तिच्या काहीतरी लक्षात आलं, म्हणून तिनं परत गळ्याला हात गळ्याला हात लावला आणि नंतर मग मात्र ते पण तरी पण थोडंसं त्या ठिकाणी कट बसलेलं आहे माझ्या मिसेसच्या मंगळसूत्राला सुद्धा. तर असो, मला हे सांगायचं आहे की हा प्रकार घडला कसा आणि मला या अनुभवातून काय सांगायचं आहे आणि जेवढं मला दिसलं त्यानुसार मी हे सांगतो की या यात्रेमध्ये बुरखा घालून, लक्षात घ्या, या यात्रेमध्ये बुरखा घालून चोरी करण्याचा प्रकार हा काल घडलेला आहे. आणि मग त्या बुरख्यामध्ये नेमकं महिला होती की बुरख्यामध्ये महिलाची वेश म्हणजे क- ब- काय म्हणते महिलाची अ, वेशभूषा करून त्या ठिकाणी पुरुष होतात, हा प्रश्न या ठिकाणी नक्कीच आहे. त्यांच्या डोळ्याला काजळ लावलेलं होतं आणि बुरख्यातून सहज शिताफीने गर्दीमध्ये शिरून आणि महिला महिलांच्या शेजारी शिरून त्या ठिकाणी सहज या गोष्टी करता येऊ शकतात, याची उत्तम प्रचिती मला काल आलेली आहे. आणि अ, अशा वेळेला कोणाचं लक्ष आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं रांगेत असतो, खरेदीत असतो, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येकजण असतो आणि प्रत्येकाचं मन आणि म्हणजे चित्त हे वेगळंच असतं आणि तो त्याच त्याच्या आनंदात असतो, वेगवेगळ्या भरात असतो, नादात असतो, ही महिला असो किंवा पुरुष असो. अशा वेळेला ते शिताफीने त्या ठिकाणी त्यांच्या जवळ जातात. चार पाच जणांचा तो घोळका आहे, ग्रुप आहे, एक जण दोन जण इकून, दोन जण तिकून, इकून तिकून मध्ये तरी शिरतात आणि खरेदी करण्याच्या बहाण्याने किंवा दर्शत असणाऱ्या दर्शन यात्रेत असणारे जे दर्शन रांगेत असणाऱ्या बहाण्याने ते मध्ये जातात आणि हळूच त्या ठिकाणी अलगद काहीतरी त्यांच्यापाशी अशा कैची बारीक बारीक आहे त्या बुरख्याच्या आतून बरोबर ते कट करून त्या ठिकाणी ते हस्तगत करण्याचा प्रयत्न करतात. काल भरपूर जणांसोबत असा प्रकार घडला असेल, काहीचा प्रकार समोर आला, काहीचा प्रकार आलाही नसेल. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकच सांगायचं आहे की हेच नाही तर वेगवेगळ्या माध्यमातून भुरटे चोरटे त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून चोरी करण्याचा प्रयत्न करणारच आहे. यात्रा म्हटल्यावर हे सगळेजण येणारच आहे, त्यात काही शंका नाही. तर मला या माध्यमातून अवश्य सगळ्या अ, सगळ्या नागरिकांना, खास करून महिला ब भगिनींना मला सांगायचं आहे की येताने दर्गा म्हणजे यात्रेमध्ये येताना शक्यतो आपले दागदागिने घरी ठेवा, आणण्याची गरज नाही. आणि आणले तरी आपापल्या जबाबदारीने व्यवस्थित ते कसे आपण म्हणजे हे करू शकतो याची काळजी तुम्ही घ्या. आपण खरेदी करत असताना, सगळ्याच गोष्टी करत असताना आपल्यासमोर कोणी अनोळखी व्यक्ती जवळ येते का काय आणि ते व्यक्ती काहीतरी तुम्हाला हळूच लोटण्याचा प्रयत्न करते का, स्पर्श करण्याचा प्रयत्न करते का, याच्यावरून तुम्ही थोडंसं एक लक्ष घ्या आणि ताबडतोब तिथल्या पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी तुम्ही सतर्क करा. आणि कोणी आमच्यासारखा व्यक्ती असेल जे गावकरी आहे आणि जवळचे आहे, ओळखीचे आहे, काहीतरी ॲक्शन घेऊ शकतात, अशा व्यक्तीला तिथं तात्काळ जवळ करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच आपल्यासोबत कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. तर मित्रांनो, माझा उद्देश फक्त एकच होता, या माध्यमातून जनजागृती करणे. आपल्या गावची यात्रा आहे, खास करून मला माझ्या गावच्या यात्रेचा अभिमान आहे, माझी गावची यात्रा टिकली पाहिजे आणि नक्कीच बाबाची यात्रा, बाबावरती खूप जणांची खूप श्रद्धा आहे आणि ही यात्रा अशीच कायम टिकली पाहिजे, यात्रेत कुठलाच अनुचित प्रकार घडू नये म्हणून सर्वांनी सतर्कता घ्या. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच, धन्यवाद.